जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की पोलीस भरतीची हालचालीला सुरुवात होणार आहे आणि पोलीस भरती महाराष्ट्रामध्ये होत राहणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये पोलिसांची खूप आवश्यकता आहे. जागा जर आपण बघितलं महाराष्ट्राच्या लोकसंख्येनुसार जवळपास पाच लाख पोलीस आपल्याला हवे आहेत आणि त्या संदर्भात फक्त दोन पॉईंट पाच म्हणजे अडीच लाखच्या आसपास कार्यरत आहे. त्यामुळे पोलीस भरती होणार हे निश्चित आहे. या ठिकाणी तुम्ही लक्षात इथे बघा, ज्या पेपरामध्ये सुद्धा आता आलेला आहे, पोलीस दलात तेहतीस हजारांवर पदे रिक्त आहेत. हे फक्त कधीच आहे माहिती आहे का मित्रांनो? दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये एवढे पद रिक्त आहेत, जवळपास तेहतीस हजार पद. आणि मी तुम्हाला नेहमीच बोलतो, एखादी गोष्टीवरती जर चर्चा होत राहिली तर याचा अर्थ काय होतो, लवकरच त्या गोष्टीला हालचालीला सुरुवात होणार आहे, आहे का नाही? बघा, तीच गोष्ट मी तुम्हाला सांगत असतो की बाळांनो, जर तुम्ही पोलीस बनण्याची जर तुमची इच्छा असेल तर तुमच्यासाठी गोल्डन चान्स असणार आहे. आणि ही पोलीस भरती देखील मोठ्या पदाची, मोठ्या पदाची म्हणजे तुम्हाला जवळपास पंधरा हजार पेक्षा जास्त पदांसाठी पोलीस भरती होऊ शकते. आणि महिलांना तर बाबा विचारू नका, महिलांना गोल्ड गोल्ड चान्स आहे, गोल्डन चान्स आहे महिलांना डायरेक्ट. महिलांसाठी पोलीस भरती आणि पोलीस होणं अतिशय सोपं आहे आणि गोल्डन चान्स आहे, लक्षात घ्या, सोपं आहे, गोल्डन चान्स आहे. फक्त ग्राउंड चाळीस प्लस मारून घ्या, ऐंशी प्लस पेपर मारा आणि डायरेक्ट पोलीस व्हा. एकशे वीस ही सर्वात जास्त हाय टोटल सांगितली मी, ह्याच्यापेक्षा कमीच टोटल लागते. त्यामुळे महिलांना या वर्षी गोल्डन चान्स आहे पोलीस होण्याचा. पुरुषांना पण टेन्शन घेऊ नका, याच्यामध्ये पण तुमच्या जागा आहेतच. पण मी तुम्हाला वारंवार मागच्या काय कालच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला बोललो की बाळांनो तयारी करा, पोलीस भरती निघणार शंभर टक्के. आणि आजच्या पेपरमध्ये पण आपण बघितलेलं आहे. आता याच्यामध्ये शक्यता जी आहे ती काय आहे, ग्राउंडमध्ये बदल होण्याची. मागं पण तुम्हाला मी एकदा बोललो होतो की ग्राउंडच्या इव्हेंटमध्ये बदल होऊ शकतो. कसा बदल होऊ शकतो बघा, सोळाशे मीटरच्या ऐवजी तीन किलोमीटर मुलांसाठी रनिंग होऊ शकते आणि महिलांचं आठशे मीटरच्या ऐवजी दीड किलोमीटर रनिंग असू शकते. आणि बाकी गोळाफेक आणि शंभर मीटर ऍज it is राहणार आहे. फक्त या दोन इव्हेंटमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. आता बदल होते का नाही ते बघण्याची गोष्ट आहे, पण बदल होण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, अजून वेळ गेली नाहीये, तयारी जोरात करा. लक्षात घ्या, पोलीस कॉन्स्टेबल यासाठी तुम्ही अप्लाय करू शकतात, म्हणजे एका वेळेस तुम्ही चार पदासाठी अप्लाय करू शकतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर येणार तुमचं ड्रायव्हरसाठी, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. दोन ठिकाणी चान्स झाले म्हणजे एक पोलीस भरती निघाली का तुम्ही किती ठिकाणी अप्लाय करू शकता बघा. त्याच्यानंतर येणार तुमचं एस आर पी एफ, या ठिकाणी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकतात. त्याच्यानंतर चौथा भाग कारागृह, म्हणजे एक एक पोलीस भरती जर निघाली तर चार ठिकाणी तुम्हाला चान्स भेटतोय. अजून ज्याच्याकडे चालक या पदासाठी भरायचा आहे, भरती निघाल्यावरती दाखला काढायला लागतात, भरती निघाल्यावरती ड्रायव्हिंग लायसन काढायला लागतात. आताच चालू करा ड्रायव्हिंग लायसन काढायचं. जे काही परवाना लागणार आहे गाडीचा, वाहन परवाना, ते आताच अप्लाय करून द्या, काढून घ्या. लक्षात घ्या, हे इम्पॉर्टंट आहे जर तुम्हाला चालकसाठी फॉर्म भरायचा असेल तर. आणि तुम्ही कॉन्स्टेबलसाठी काही प्रॉब्लेमच नाहीये, एस आर पी एफ साठी काही प्रॉब्लेमच नाहीये, कारागृहासाठी काही प्रॉब्लेम नाहीये. लक्षात ठेवा, कॉन्स्टेबलला आत्ताच्या कंडिशननुसार सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळा हे तीन इव्हेंट आहेत. इथं आहे तुमचं वीस मार्क, पंचवीस सॉरी पंधरा आणि इथं पंधरा मार्क. जर ड्रायव्हरला तुम्ही फॉर्म भरलात तर ड्रायव्हरला फक्त सोळाशे मीटर याला तीस मार्क आहेत आणि गोळा फेकला वीस मार्क आहेत, हे पन्नास मार्काला आहेत. म्हणजे तुम्हाला शंभर मीटर नाहीये ड्रायव्हरला. एस आर पी एफ ला गेलात तर यांचं ग्राउंड बदलतो. काय ग्राउंड असतो? पाच किलोमीटर, किती मार्काला? पन्नास मार्काला. आणि शंभर मीटर किती मार्काला? पंचवीस मार्काला. त्याच्यानंतर गोळा किती मार्काला? तर पंचवीस मार्काला. असे शंभर मार्काचा एस आर पी एफ चा ग्राउंड होतो. कारागृहाचा ग्राउंड आणि पोलिसांचा ग्राउंड सारखंच आहे. म्हणजे एका वेळेस जर जागा निघाल्या, जाहिरात प्रसिद्ध झाली तर एका वेळेस तुम्हाला चार ठिकाणी प्रयत्न करायला भेटेल, चार ठिकाणी तुमचं नसीब आजमावायला भेटेल. फक्त तुम्हाला करायचं आहे. बघा, ज्या विद्यार्थ्यांची नुकतीच बारावी पास झालेली आहे किंवा जे विद्यार्थी पोलीस भरण्याची स्वप्न बघत आहे त्यांच्यासाठी महत्वाचं आहे, आत्तापासून तयारीला लागा. ज्याला गरज आहे त्यांनीच तयारी करा. जर तुम्हाला वाटत असेल आम्ही खूप शहाणे आहोत, आम्हाला काहीच आवश्यकता नाहीये, बिंदास घरी थांबा. की तुम्हाला असं वाटत असेल आता पोलीस भरती दोन हजार सत्तावीस मध्ये निघेल, भाऊ जेव्हा दोन हजार सत्तावीस मध्ये निघेल तेव्हा तू ये, जे बाकीचे पोर आहेत त्यांना करू दे. हे शहाणा असा आहे, स्वतःही काही करत नाही आणि दुसऱ्यालाही काही करू देना. त्यामुळे अशा शहाण्या लोकांपासून लांब राहा. करायचंय ना, भरतीची जाहिरात कधी निघेल याची वाट बघा नका, बघू नका, तयारीला लागा.
ठीक आहे. त्याच्यानंतर लक्षात घ्या, आपण एक पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गरीबातला गरीब विद्यार्थी देखील पोलीस बनू शकतो या उद्देशाने टार्गेट Maharashtra police बॅच ही आपण बॅच चालू करत आहोत ऑनलाईनच्या माध्यमातून. या बॅचची प्राइस प्राइस जी काही पैसे आहे फक्त तुम्हाला दीडशे रुपये प्रति महिना द्यायचा आहे. किती रुपये? दीडशे रुपये मध्ये तुम्हाला शिकवणार आहे. या दीडशे रुपयामध्ये तुम्हाला लेक्चर भेटणार आहे, तुम्हाला प्रत्येक आठवड्याला टेस्ट पेपर भेटणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दररोज ग्राउंड काय करायचं याचा देखील टार्गेट दिला जाणार आहे की आज तुम्हाला ग्राउंड मध्ये काय करायचं आहे ते. कारण गावागावातील मुलं आहेत, खेडोपाड्यात राहणारे मुलं आहेत, तुम्ही अकॅडमीत लावू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी महिन्यातून फक्त दीडशे रुपये खर्च करा. हा, तेवढा तर रिचार्जवर करून टाकतात तुम्ही तीनशे तीनशे रुपये. रिचार्ज पेक्षा सुद्धा स्वस्त बॅच आपण चालू करत आहोत. आणि काय काय मिळणार आहे बघा, लेक्चर तर मिळणार आहे नो डाऊट, त्याबरोबर प्रत्येक आठवड्याला टेस्ट मिळणार आहे, दररोजचं टार्गेट ग्राउंड मध्ये काय करायचं हेही सांगितलं जाणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला प्रश्नपत्रिकांचा पीडीएफ फाईल सुद्धा प्रोव्हाइड केला जाईल. अभ्यास करा, प्रयत्न करा, मी तुमच्या सोबत आहे. आणि जर ही target Maharashtra police batch online batch आहे, ही जर बॅच तुम्हाला जॉईन करायची असेल तर बाळांनो स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती मेसेज करा, मी तुम्हाला डायरेक्ट बॅचची लिंक पाठवतो आणि पटकन बॅच जॉईन करून घ्या. लक्षात ठेवा, दीडशे रुपये म्हणजे रिचार्ज पेक्षा सुद्धा, मंथली रिचार्ज पेक्षा सुद्धा स्वस्त बॅच खास विद्यार्थ्यांसाठी आणून दिलेली आहे, जे की गरीबातला गरीब विद्यार्थी सुद्धा हे अफोर्ड करू शकतो आणि घरी राहून देखील पोलीस भरतीची तयारी करू शकतो. तर मग मंडळी, कसा वाटला हा असा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ महत्वाचा आहे, इन्फॉर्मेशन तर आहेतच, सोबत महत्वाच्या बॅच बद्दल बोललो आहे, त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या मित्रांमध्ये शेअर करून टाका पटापट पटापट आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार तयारी करा. चला तर मित्रांनो, जय हिंद, पुढच्या लेक्चरमध्ये भेटूया.